रिलॅक्स उभा राहा. हम्म. हम्म. हम्म.
कर एवढी आट आहे माझी, एवढी का? तू काय करते? तू आणि तू तू हा हा ती मुलींना जमतं, आम्ही तसं केलं, आम्हाला काय म्हणते माहिती का?
मी तुम्ही असं उभं राहायचं.
हम्म.
हा, असं नाही जमत का? असं असं रिलॅक्स आहे ना ही?
आणि तसं राहतच. हम्म. <laughs>
नाही तर हे
मी खूप भाग्यशाली, हिंदू धर्मात जन्माला आल्यानंतर अशा पावनभूमीत मी या ठिकाणी आलेलो आहे. आपण म्हणतात ना, सतयुगात देव आणि दानव वेगळ्या वेगळ्या युगात राहायचे. त्यानंतर रामायण आलं, रामायणामध्ये देव आणि दानव एकाच युगात राहायला लागले. त्यानंतर आलं महाभारत, महाभारतामध्ये देव आणि दानव एकाच परिवारात राहायला लागले. आताच आलेले कलियुग, देव आणि दानव एकाच शरीरात वस- राहायला लागले. हे प्रकारे आता तुम्हाला हे हे जे दाखवायचं आहे ते समोरने फ्रंट व्ह्यूने दाखवतो एकदा. बघा, म्हणजे दाखवायचं आहे पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला, तो एकदा बघून घ्या. कुरुक्षेत्राच्या पावनभूमीत हे श्रीकृष्ण अर्जुनाचा सारथी होता, त्यामुळे हे तुम्हाला दाखवलं. क्लोज करून एकदा दाखवतो. सारथी आलाय. फोटो हे साईड व्ह्यूने काढले जातात का फ्रंट व्ह्यूने काढले जातात? यू
तुम्हाला सांगू का, समोरून काढलं ना फक्त गोडे दिसते, देव दिसतच नाही.
नाही, आपण ते हं.
आणि ह्या साईडने पाहिलं ना पूर्ण कृष्ण आणि देव दोघं पण.
तू आता ए- तू पुढं मूव ऑन केलं तर म्हणून तू अं, लावली जॉब नको करू, आपल्याला फ्रंट व्ह्यूने फोटो काढायचा आहे.
तुमकी वजा. बर चल.
ओके, गॉट it. काय झालं?
तुम्ही फोटो काढायला लागला कसं करतात माहिती का?
हां, दाखव करून मला, चल. गोडे आले पाहिजे त्या.
हा काय नीट काढ, गोडे आले पाहिजे. थ्री एक्स काढ, थ्री एक्स काढ. हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. अजून एक स्माइल करा म्हणलं की अशी नाही स्माइल करणार. आपण म्हणलं रिलॅक्स उभा राहा.
<laughs>
हम्म. हम्म. हम्म.
कर एवढी आट आहे माझी, एवढी का? तू काय करते? तू आणि तू तू हा हा ती मुलींना जमतं, आम्ही तसं केलं, आम्हाला काय म्हणते माहिती का?
मी तुम्ही असं उभं राहायचं.
हम्म.
हा, असं नाही जमत का? असं असं रिलॅक्स आहे ना ही?
आणि तसं राहतच. हम्म.
<laughs>
नाही तर हे
गप गप.
ये क्या है भाई, क्या है?
काय आहे? काय आहे? चल जाऊन दे, नको एवढे हटाई करू माझे.
चला. जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे वार दो, वो तो अंत है तो मौत से भी क्या डरे, कि जाके आसमान में दहाड़ दो, आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी में. पुढे काय?
वारदूत. <laughs> मी काय म्हणू शकतो याच्यावर?
हे पार्थ, आदि भी मैं हूँ, अनंत भी मैं हूँ और अंत भी मैं हूँ. मैं ही सूक्ष्म हूँ, मैं ही लार्ज हूँ. <laughs>
<laughs> लार्ज नहीं, मैं हाँ, मैं ही सब कुछ हूँ.
मैं हाँ
हाँ, अ, मत्स्य म, अ, समुंदर में मैं ही मत्स्य हूँ, मैं ही पानी हूँ, वायु में भी मैं हूँ, अग्नि में भी मैं हूँ.
हाँ यस.
ए, ऐक ना, सु सुरुवातीचा आहे मैं ही मत्स्य हूँ. दहा अवतार आहेत ना त्याचे, मग अवतार कोणते सांग मग. मैं ही नरसिंह हूँ.
काय मत्स्य अवतार आहे, अ, परत अ, हे कासव कासव
दानव दानव के योगी में मैं ही प्रल्हाद हूँ. हाँ, प्रल्हाद.
प्रल्हाद नाही, प्रल्हाद भक्त होता.
अरे प्रल्हाद म्हणजे सूक्ष्म ते देवच हीच आहे ना त्याला प्रल्हाद.
वामन वामन.
हा, वामन मैं हूँ, अं, परत श्री कृष्ण ही मैं हूँ, राम श्री राम भी मैं हूँ, अभी बौद्ध भी मैं हूँ, अभी आने वाला कल्की भी मैं हूँ.
हम्म. कल्की भी मैं. देवा महादेवा, तू कधी येणार आहे?
महादेव अं, जसे एक मिनिट.
पप्पा कुठे गेला?
नाही नाही नाही, इकडं राहिला ना श्री परशुराम.
हम्म.
परशुराम भी मैं हूँ. आणि कुठं बघ बरं लाल माती, आता इथं लाल माती म्हणतात ना.
कायची लाल माती लोकांनी पार
अय अय अय, लाल माती होती कुरुक्षेत्राला.
कुरुक्षेत्राला होती, पण लोकांनी काय केलं, इथं गार्डन करून खेळायला लागलेत लोक. <laughs> आम्ही मगाशी पानिपतला गेलो, बाजीराव पेशव्यांनी काहीतरी चांगलं काम केलंय म्हणलं पाय जा, तिथं गेलो तर तिथल्या लोकांनाच मिळणार.
अहो तसं नाही. हं, हं. नाही नाही नाही, ते प्रॉब्लेम तो नाहीये. अं, ते आपल्या महाराष्ट्राचा इतिहासच जरा संपुष्टात आणायचा प्रकार येतो.
हम्म.
महाराष्ट्राच्या इतिहासला हरियाणाला काय?
पण बाहेर येऊ शकतो ना इतिहास संपुष्टात, महाराष्ट्रात येऊ शकत नाही.
हा मग महाराष्ट्रात विषयच नाही महाराष्ट्रात येण्याचा. हा- हरियाणात कसं येणार ना, असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
हा प्रॉब्लेम झाला नेमका. पण सरोवर कसं वाटलं? जाऊ दे, पाणीच पाणी.
छान छान. मला एक तरी पण कन्फ्युजन आहे.
काय
पप्पा म्हणला इथं ब्रह्मदेवाने तपस्या केली ती, वरून इथं युद्ध झालतं, मग कोणत्या टायमिंगला काय झालं नेमकं ती <laughs> कन्फ्युज झाल्यासारखं झालं.
कन्फ्युज एवढं नाही कन्फ्युज, पण अं, असं हरियाणात अं,
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेरा प्रा किती गया,
त्या प्रावीच कुडी लेखे गए सोंडी कोडी.
कितके गई चांदणी.
हीच तर वड नाही ना, मी तेच म्हटलं, हीच तर नाही ना ते जिथं
ऐ, मी हे नाही केलं वर्कशॉपचं.
काय वर. चला आता आपण जाऊ.